Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दह्याची आणि बेसनाची कथली. तर आमच्याकडे काय असते, महालक्ष्मीलाही बनवल्या जाते. तर त्याच्यासाठी ह्या सगळ्या भाज्या घेतल्या जातात. हे बघा, महालक्ष्मीलाही आवर्जून बनवल्याच जाते ही कथली आमच्याकडे विदर्भामध्ये. तर त्याच्यासाठी हे सगळ्या भाज्या घ्यायच्या असतात. हे इथे घेतला मी दोडका, जे आपले शिरीचे दोडके असतात ते, आणि लाल भोपळा, गवाराच्या शेंगा, भेंडी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हे आपल्या धोप्याचे पानं. तर हे दांड्यासहित घ्यायचे, ह्या दांड्या पण घ्यायच्या कापून बारीक बारीक याचे हे साल काढून. तर असे हे धोप्याचे पानं पण आपल्याला घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे दही घेतलेलं आहे मी. हे बघा, एक वाटी दही घेतलं, एक वाटी बेसन घेतलं. तर सगळ्यात आधी काय करू आपण, आता कढईमध्ये टाकू तेल. थोडं तेल टाकलं. आता आपलं तेल गरम होईपर्यंत आपण काय करू, हे दही आणि बेसन आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ, किंवा तुम्ही रवीने पण याला असं घोटून घेऊ शकता. पण कसं मिक्सरमधून जर काढलं तर खूप सॉफ्ट बनते आणि आपली कतली खूप छान होते. म्हणून मी मिक्सरमधून याला असं थोडं फिरवून घेते. दह्याऐवजी तुम्ही ताक जरी घेतलं तरी चालेल, पण आंबट घ्यायचं, एकदम आंबट असं दही घ्यायचं किंवा ताक घ्यायचं. तर आता आपलं तेल तापलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये टाकू आपण थोडी मोहरी. मोहरी तडतडली की टाकू आपण याच्यामध्ये 10-12 मेथीचे दाणे, थोडा टाकू हिंग, हिंगाने खूप छान चव येते. नंतर टाकू जिरं आणि कढीपत्ता आणि 3-4 हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची आहे हे टाकलं आपण सगळं, त्याला आपण मिक्स करून घेऊ. आता ही लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे मी, तर ही घालायची आपल्याला. लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि अद्रक आहे, ही घातली आपण. आता ही कतली कशी छान अशी झणझणीत बनवल्या जाते आणि खूप छान लागते. आणि आंबट दही घ्यायचं याच्यासाठी. आता हे सगळं आपण टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण ह्या भाज्या, ह्या सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. ह्या सगळ्या मी स्वच्छ धुवून आधी नंतर कापून घेतलेल्या आहे.
आता याच्यामध्ये तुम्ही आणखी भाज्या पण ॲड करू शकता, जर तुम्हाला टाकायचं असेल तर चवळीच्या शेंगा किंवा मग दुधी भोपळा असं वगैरे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आता टाकू याच्यामध्ये आपण मीठ, म्हणजे मिठाने काय होते, आपल्या भाज्या लवकर छान शिजून येतात. तर चवीनुसार आपण मीठ टाकलं आणि टाकू हळद, 1 चमचा टाकली हळद. आणि हे धोप्याचे पानं आपण दांड्यासहित हे सगळे घेतलेले आहे, हे बघा, हे टाकून देऊ याच्यामध्ये. आता हे सगळं आपण याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, सगळ्या भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत, मीठ पण टाकलं. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि याला एक वाफ काढून घेऊ. तर याच्यावर झाकणावर टाकू आपण थोडं पाणी, म्हणजे आपल्या भाज्या कशा लवकर शिजून येतील. बघा आता आपल्या भाज्यांना वाफ आलेली आहे, छान आपल्या भाज्या अशा थोड्या झालेल्या आहे, एकदम म्हणजे जास्त शिजल्या नाही पण अशा छान होतात ह्या, जास्त एकदम अशा गल नाही शिजू द्यायच्या, एकदम अशा छान. बघा असं झालेलं आहे आपल्या भाज्या. तर याच्यामध्ये आपण आता काय करू, हे जे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे हे सगळं याच्यामध्ये टाकू. थोडं याच्यामध्ये पाणी टाकू आणि हे भांड्याला जे जिंकलेलं आहे आपल्या ते सगळं याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. खूप छान लागते. आणि फक्त काय करायचं माहीत आहे का, सगळ्या भाज्या घ्यायच्या ज्या आपल्या घरामध्ये आहेत त्या. हरसूल जर असतं तर खूपच छान. आता माझ्याकडे हरसूल नव्हतं पण हरसूलनी खूप छान लागते कतली. आता हे भांड्याला जे लागलं होतं ते सगळं मी याच्यामध्ये टाकून दिलं बघा. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आणि छान असं मस्त 5-10 मिनिट शिजवून घ्यायचं याला. आमच्याकडे काय महालक्ष्मीला ही कतली बनवल्याच जाते, याच्याशिवाय म्हणजे महालक्ष्मीचा स्वयंपाक पूर्ण होतच नाही.
आणि थंडी झाली की मग छान अशी थंडी झाल्यावर याचे असे मस्त असे गडे गडे निघतात आणि खूप छान लागते अशी. आता काय करायचं माहीत आहे का, आपण गॅस थोडा कमी करून देऊ आणि याला 5-10 मिनिट छान असं झाकण ठेवून काय करू, याला छान वाफ येऊ देऊ आपण झाकण ठेवून. 5-10 मिनिट छान शिजवून घ्यायचे याला. बघा आता आपण बघू आपली कथली झाली का. हे बघा छान अशी वाफ आलेली आहे, मस्त झालेली आहे बघा, खूप सुंदर अशी आणि चवीला पण इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान. बघा छान अशी आपली कथली तयार झाली बघा, खूप छान लागते. करून बघा, व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर खूप सुंदर लागते आणि जेवणामध्ये खूप छान लागते. गरम गरम अशी पोळी बरोबर पण जेवायला छान लागते आणि थंडी झाल्यावर खूप छान अशी घट्ट घट्ट येते ही आणि मस्त हिचे असे गडे गडे निघतात असे छान असे खूप छान. बघा थोडी टाकू आपण याच्यावर कोथिंबीर. खूप छान अशी झाली आपली कतली तयार. बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.